एका गावात एक शेतकरी कुटुंब राहत होते आणि शेतकरी कुटुंबाची परिस्थिती अत्यंत हालाकीची होती. शेतकरी रात्रंदिवस शेतात काम करायचा आणि त्यांची बायकोही त्याला त्याच्या कामात मदत करायची. शेतकऱ्याची पत्नी गरोदर होती आणि काही दिवसांनी तिने मुलाला जन्म दिला होता. मात्र मुलाला जन्म दिल्यानंतर काही वेळातच शेतकऱ्याच्या पत्नीचा मृत्यू झाला. आता शेतकऱ्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आणि त्यावर पैशाची कमतरता आणि मुले वाढवण्यासाठी पैशाची गरज होती. त्यामुळे त्यांना खूप समस्यांना सामोरे जावे लागले. आता ते लहान मुलं भुकेने तहानलेले राहिले, पण शेतकऱ्याच्या घरात दूध द्यायला जनावरसुद्धा नव्हते, जेणेकरून शेतकरी आपल्या मुलांचे पालनपोषण करू शकतील. मूल भुकेने रडायला लागले की शेतकरी भात शिजवायचा आणि तांदळाचे पाणी काढून मुलाला प्यायला देत असे. पण यामुळे मुलांची भूक भागत नव्हती, त्याला फक्त दूध हवे होते. अशातच 2-3 दिवस निघून जातात आणि शेतकऱ्याचा जुना मित्र घरी येतो आणि शेतकऱ्याची अशी अवस्था पाहून तो म्हणतो, मित्रा, आमच्या गावाजवळच्या एका जंगलात एक सिद्ध पुरुष राहतो आणि त्यांच्याकडे एक गाय आहे. तुम्ही त्यांच्याकडे जा आणि त्यांच्याकडे प्रार्थना करा आणि ती गाय मागा. मला पूर्ण विश्वास आहे की ते संत महात्मा तुम्हाला ती गाय देतील. मग शेतकरी मित्राचे म्हणणे ऐकून तो दुसऱ्याच दिवशी तिथे जायचे ठरवतो. त्यानंतर दुसरा दिवस आल्यावर शेतकरी आपल्या मुलांची जबाबदारी शेजारच्या महिलेवर सोपवून जंगलाच्या दिशेने निघून जातो. आता चालत असताना सकाळपासून संध्याकाळ होते, पण शेतकरी चालत राहतो आणि शेवटी तो सिद्ध पुरुषांच्या झोपडीत पोहोचतो आणि साधू महात्मांच्या झोपडीत जाऊन महात्मांना नमस्कार करतो आणि तो म्हणतो, महाराज, माझ्या पत्नीने एका मुलाला जन्म दिला आणि जन्म दिल्यानंतर काही दिवसांनी ती हे जग सोडून गेली. आता ते मूल भुकेने तडफडत आहे आणि मी त्याला खायला देऊ शकत नाही, म्हणूनच मी तुमच्याकडे गाय मागायला आलो आहे. कृपया मला तुमची गाय द्या, जेणेकरून मी मुलाला दूध पाजून त्याची भूक भागवू शकेल. तेव्हा साधू महात्मा म्हणाले, हे शेतकरी, मी तुला ही गाय नक्कीच देईन. तुमच्यावर झालेली सर्व परिस्थिती आणि तुमचे मूल ज्या प्रकारे भुकेने त्रस्त आहे ते मी समजू शकतो. ही गाय मी तुला देईल, पण माझी एक अट आहे की तू ही गाय तुझ्याकडे घेशील आणि तिच्या खाण्यापिण्याची आणि राहण्याची पूर्ण काळजी घेशील आणि वेळोवेळी चारा पाणी देत राहशील आणि सकाळी जेवण करण्यापूर्वी तुम्ही तुमची पहिली भाकरी गायला खायला द्याल, कारण जिथे गायीचा विचार केला जातो तिथे यश देणारा आणि भाग्याचा निर्माता देखील त्यांच्या मागे लागतो. ही गाय घेतल्यावर तुम्ही तिची सेवा कराल आणि जेवण करण्यापूर्वी रोज तिला एक भाकरी खायला द्या आणि तिची स्वच्छता ठेवा. मग तुमच्या घरात कधीच पैशाची कमतरता भासणार नाही. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की जेव्हा तुमच्या गरजा पूर्ण होतील आणि तुम्ही या गायीचा फायदा घ्याल तेव्हा ही गाय दूध देणे बंद करेल. त्यामुळे या गायीला सोडू नका, नाहीतर तुम्ही पुन्हा गरीब व्हाल. माझ्या या गोष्टी लक्षात ठेवा. शेतकरी म्हणाला, महाराज, मी या सर्व गोष्टीची काळजी घेईन. या गायीच्या बदल्यात तुम्ही माझ्याकडून काय घेणार ते सांगा. मग तो महात्मा म्हणाला, मी तुझ्याकडून काही घेणार नाही. मी तुला ही गाय अशीच देतो. तुझ्याकडून काही घेऊन मी काय करणार? मी एक साधू आहे.
आणि मला संपत्तीची गरज नाही. हे ऐकून शेतकरी संताला नमस्कार करतो आणि गायीला घरी घेऊन जातो आणि त्या गायीला चारा आणि पाणी पाजल्यानंतर तो दूध काढतो आणि ते दूध आपल्या मुलाला पाजतो. त्याचप्रमाणे तो रोज सकाळ संध्याकाळ गायीची अतिशय उत्तम प्रकारे सेवा करत असे. गायीला अतिशय चांगल्या पद्धतीने आंघोळ घालत असे आणि जेवणापूर्वी गायीला भाकरी खायला घालत असे. आता शेतकऱ्याचा मुलगा हळूहळू मोठा होऊ लागला आणि शेतकरीही त्या गावात सर्वात श्रीमंत माणूस बनला होता आणि अशा रीतीने शेतकऱ्याचे जीवन चांगले चालले होते. काही कारणास्तव शेतकऱ्याला दूर कुठेतरी जावं लागले होते. शेतकऱ्यांनी ती जबाबदारी नोकरावर सोपवत सांगितले की गायीला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये आणि मी येईपर्यंत तुम्ही गायीची काळजी घ्या. एवढं बोलून शेतकरी निघून गेला. परंतु शेतकऱ्याचा मुलगा आजारी पडला आणि शेतकरी परत आल्यावर आपल्या मुलाला घेऊन डॉक्टराकडे गेला आणि म्हणाला, डॉक्टर साहेब, माझ्या मुलाला बरा करा, तुम्हाला माझ्याकडून पाहिजे तेवढे पैसे घ्या. डॉक्टरांनी उपचार सुरू केले, पण कितीही उपचार केले तरी त्या मुलांची प्रकृती सुधारत नव्हती. तेव्हा त्या डॉक्टरांनी सांगितले की मला अजून पैसे लागतील, हा मुलगा इथे गावात बरा होऊ शकत नाही, म्हणून आम्हाला शहरात जावे लागेल आणि तिथे खूप पैसे लागतील. शेतकरी म्हणाला, माझ्याकडे जे काही पैसे होते त्यात मुलावर उपचार करून घेतले. काही दिवसांनी शेतकऱ्याचा मुलगा बरा होतो आणि मग तो शेतकरी आपल्या मुलासह गावी परततो. जेव्हा तो गावी परत येतो, पण आता त्याच्याकडे त्याचे घर देखील राहत नाही. तो आपल्या मुलाला घेऊन जनावराच्या झोपडीत जातो आणि तिथेच शेतकरी ढसाढसा रडायला लागतो आणि विचार करतो की हे सर्व आपल्या चुकीमुळे घडले आहे. मी स्वतः साधू महात्मांच्या बोलण्याकडे लक्ष न देता माता गायीवर अत्याचार केला आणि तिची काळजी घेतली नाही. तिच्या चारा पाण्याची व्यवस्थाही मी केली नाही. त्यामुळेच माझ्यासोबत हा प्रकार घडला असा विचार करून शेतकरी रडायला लागतो आणि मग आपल्या गायीचा शोध घेण्यासाठी जंगलात निघून जातो. काही वेळ जंगलात फिरल्यानंतर त्याला तीच गाय दिसते जी त्याने सोडली होती. आता गायीजवळ गेल्यावर शेतकरी गायीच्या पाया पडतो आणि माफी मागतो आणि तो विनवणी करू लागतो आणि म्हणू लागतो, हे गाई माता, मी तुझा अपराधी आहे. मी तुझी काळजी घेऊ शकलो नाही. तुला बांधून चारा पाण्याची काळजी घेतली नाही. तुझ्या ठिकाणचे मलमूत्र मी साफ केले नाही आणि तिथे घाण वाढली. माझ्या चुकीमुळे तू खूप अशक्त झाली. मला क्षमा करा आणि माझ्यासोबत माझ्या घरी परत या. तेव्हा गायमाता म्हणाली, हे शेतकरी, जर असे असेल आणि तुला आपल्या चुकीचा पश्चाताप होत असेल तर माझ्या या 3 गोष्टी तू नेहमी लक्षात ठेव. मी तुम्हाला या 3 गोष्टी सांगतो, ज्या जर तुम्ही नेहमी लक्षात ठेवल्या तर तुमच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही आणि तुम्ही प्रगती कराल आणि तुमच्या आयुष्यात पुढे जाल. तर माझा पहिला मुद्दा ऐका. तुमच्या मित्राची आणि इतर कोणाचीही फसवणूक करू नका, कारण जो माणूस त्याच्या मित्राची आणि इतर कोणाचीही फसवणूक करतो, असं करणारा माणूस आयुष्यात कधीच सुखी नसतो. तो आयुष्यभर दुःखी राहतो. आणि जो दुसऱ्याचे पोट कापून खातो तो आयुष्यभर उपाशी राहतो आणि स्वतःचे पोट भरत नाही.
माझा दुसरा मुद्दा ऐका. तुम्ही स्वतः तुमच्या संपत्तीचा आणि तुमच्या बुद्धीचा कधीही अभिमान बाळगू नका आणि तुमच्या बुद्धिमत्तेचा कधीही गर्व करू नका. ज्यांना स्वतःच्या संपत्तीचा, बुद्धिमत्तेचा अभिमान असतो आणि स्वतः अहंकारी होतो आणि त्यांच्याकडे अनेक दुर्गुण असतात ज्यामुळे त्यांचे पतन होते. शेतकऱ्यांनो, काळ कधीच सारखा राहत नाही. काळ नेहमी बदलत असतो. तुला स्वतःचा आणि संपत्तीचा अभिमान होता, ही तुझी मोठी चूक होती, कारण उद्या काय होईल हे कोणालाच माहीत नाही. वेळ खूप शक्तिशाली आहे. काळ उत्तम लोकांचाही नाश करतो. म्हणून तुमच्या संपत्तीचा कधीही गर्व करू नका की तुमच्याकडे पैसा असेल तर तुम्ही काहीही करू शकता. पैशाबरोबरच अहंकारही तुमच्या आत येईल आणि तोच अहंकार तुमच्या पतनाचे कारण बनून तुमचे विचार करण्याची आणि समजून घेण्याची क्षमता नष्ट करेल. माझा तिसरा मुद्दा ऐका. जर तुमचे आईवडील घरात असतील तर तुम्ही तुमच्या कुटुंबाशिवाय कोणत्याही बाहेरच्या व्यक्तीचा सल्ला घेऊ नका. त्यामुळे त्यांच्या उपस्थितीत तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करून दुसऱ्याचा सल्ला घेतला तरी तुमचे कार्य सफल होणार नाही. ती व्यक्ती तुमचे काम बिघडवण्यास व्यस्त असेल आणि तुम्हाला योग्य मत देणार नाही. म्हणून तुमच्या वडिलांकडून आणि तुमच्या पालकांकडून कोणत्याही कामाबद्दल नक्कीच सल्ला घ्या. जर तुम्ही या 3 गोष्टीचे पालन केले तर तुम्ही तुमच्या आयुष्यात नेहमीच प्रगती कराल. शेतकऱ्यांनी गायीचे सर्व शब्द अतिशय लक्षपूर्वक ऐकले आणि म्हणाला, आई, मी तुझे सर्व शब्द मान्य करेन, परंतु कृपया माझ्याबरोबर चला. गायमातेने शेतकऱ्याला माफ केले आणि त्यांच्यासोबत त्यांच्या घरी गेली. आता शेतकरी घरी गेला आणि पुन्हा गायीची सेवा करू लागला. अशा प्रकारे माता गाय पुन्हा बरी होते आणि शेतकऱ्याचे घर हळूहळू अन्न आणि पैशाने भरू लागते. शेतकरी पुन्हा श्रीमंत होऊ लागतो आणि त्याच्या घरी तेच वैभव पडते. तर मित्रांनो, ही कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.